तब्बल चाळीस ते पंचेचाळीस वर्ष अनबिटन आणि तेही निष्कलंक राजकारण करणं सोपं नसतं. इथं एकदा निवडून आला की पुढच्या निवडणुकीत दहा नवे विरोधक तयार होतात. पण हा माणूस तब्बल आठ वेळा सलग आमदार झालाय. शिवाय थोडं थिडकं नव्हं तर लाखाच्या आसपास लिडणं. शिवाय चाळीस वर्षात या नेत्यावर ना कुठला घोटाळ्याचा आरोप, ना एका पक्षातून दुसऱ्या पक्षात बेडूक उड्या मारल्याचा आरोप. जिथं आहे तिथं समाधानी असणारा हा नेता. आता आम्ही कुणाबद्दल सांगतोय हे अनेक चाणाक्ष प्रेक्षकांना नक्कीच समजलं असणार. होय, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात यांचा व्हिडिओ करण्यामागं कारणही तसंच आहे. आमदार बाळासाहेब थोरातांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची संधी येणार आहे. होय, तुम्ही ऐकताय ते अगदी बरोबर आहे. असं झालं तर थोरात हे नगर जिल्ह्यातील नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील पहिले नेते असतील की ज्यांना अशी संधी मिळेल. आता ही संधी कशी मिळेल, ते कसे मुख्यमंत्री होऊ शकतात, तेच आम्ही या व्हिडिओतून सांगणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि तुम्ही पाहत आहात Ahmednagar live twenty four. नामदार बाळासाहेब थोरात हे रसायनच वेगळं आहे. वयाच्या सत्तरीच्या आसपासचा हा नेता सर्व वयोगटातील लोकांच्या गळ्यातील ताईत. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार एकोणीस पर्यंत सलग आठ वेळा त्यांनी आमदारकीच्या माध्यमातून संगमनेरचं नेतृत्व केलंय आणि आत्ताही करतायत. एकोणीसशे पंच्याऐंशीची पहिली निवडणूक त्यांनी अपक्ष लढली, पण विजयानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि आजही तेथेच आहेत. पक्षाशी प्रामाणिक असणारा नेता म्हणून गांधी घराण्याच्या गळ्यातील देखील ते ताईत झालेत. एका मतदारसंघाचं सलग आठ वेळा प्रतिनिधित्व करण्याचं रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे आणि यावेळी देखील ते नवव्यांदा आमदार होतील. समोर तगडा विरोधक नसल्यानं ते शक्य होणार असल्याचंही सध्या दिसतंय. थोरातांनी सलग पंधरा वर्ष मंत्रिपद सांभाळलंय. शिवाय विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, अशोकराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरे अशा पाच मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी काम केलंय. याशिवाय बाळासाहेब थोरात हे काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे विश्वासू म्हणूनही ओळखले जातात. त्यामुळे त्यांच्यावर राहुल गांधींनी अनेक जबाबदाऱ्या टाकल्यात. मागील काही दिवसांचा इतिहास जर पाहिला तर हे सर्वांच्या लक्षातही आलं असेल. आता नामदार थोरात यांच्याकडे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी देखील होती. गुजरात विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचे प्रभारी म्हणून देखील काम पाहिलंय. शिवाय मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये ते छाननी समितीमध्ये होते.
याशिवाय त्यांना काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत कायम निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. यावरूनच नामदार थोरात काय चीज आहे, काय व्यक्तिमत्व आहे हे सर्वांच्या लक्षात आलं असेल. आता आम्ही जे सांगितलं ती झाली बाळासाहेब थोरातांची महाराष्ट्राला माहीत असणारी ओळख. आता नामदार थोरात मुख्यमंत्री कसे होतील ते आपण आता पाहू. मित्रांनो, नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं झालेलं पानिपत सगळ्यांनी पाहिलं. इतकंच नाही तर काँग्रेस संपली असं म्हणत राहुल गांधींची टिंगल करणारे मीम्सही सगळ्यांनी पाहिले. पण झालं काय? सगळं उलट. काँग्रेसने महाराष्ट्रातील लोकसभेच्या सर्वात जास्त जागा जिंकल्या. राहुल गांधींची भारतभर काढलेली पदयात्रा यशस्वी ठरली. काँग्रेस संपल्याच्या वावड्या उठवणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली. आता वारं फिरलंय. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे गट व शरद पवार गटाला सहानुभूतीची लाट मिळाल्याचं लोकसभेला दिसलं. त्यासोबतच काँग्रेसवर देखील जनतेचा विश्वास पुन्हा एकदा वाढवल्याचं या ठिकाणी जाणवलं. आता हेच वारं विधानसभेपर्यंत जर कायम राहिलं तर विधानसभेत महाविकास आघाडीची सत्ता येईल हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. आता महाविकास आघाडीची जर सत्ता आली तर त्यामध्ये काँग्रेसचा वाटा जास्त राहण्याची शक्यता व्यक्त होते. आता तुम्ही म्हणाल ते कसं, ही अशी शक्यता कशी? तर महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचा शहाण्णव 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 असा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी पेपरला आल्या आणि मीडियामध्ये त्या आजही व्हायरल होतात. म्हणजे एकंदरीत जागा भागिले तीन असा जणू फॉर्म्युला त्यांचा ठरलाय. आता काँग्रेस, ठाकरे गट व शरद पवार गट या तिघांचाही एकंदरीत फॉर्म पाहता या तीनही पक्षाला समसमान जागा देण्यावर सध्या तरी चर्चा सुरू असल्याचं समजतंय. म्हणजेच काँग्रेस नव्वद किंवा शंभर जागा लढविल. आता लोकसभा निवडणुकीचा काँग्रेसचा स्ट्राईक रेट जर आपण पाहिला तर काँग्रेस त्यातील पन्नास ते सत्तर जागा आरामात जिंकू शकतं असं दिसतंय. आता हा हा फक्त अंदाज आहे, पण जर असं झालं तर काँग्रेसचं मुख्यमंत्री होईल. नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील आणि स्वतः नामदार बाळासाहेब थोरात असतील, हे त्यावेळी मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत राहतील. आता या सगळ्या नेत्यांचा जर आपण सारासार विचार केला तर थोरातांचं पारडं जड वाटतंय. आता ते का वाटतंय त्याचं पहिलं कारण निष्कलंक व प्रामाणिक चेहरा. नामदार बाळासाहेब थोरात मागील चाळीस वर्षांपासून काँग्रेसची प्रामाणिक राहिलेत. सत्तेच्या सारीपाटात त्यांनी कधीच स्वार्थासाठी पक्ष बदलला नाही. आश्वासक मराठा चेहरा म्हणून ते मुख्यमंत्री पदासाठी सर्वात मोठे दावेदार असतील. आता ते मुख्यमंत्री होण्याचं दुसरं कारण दुसरं कारण म्हणजे थोरातांचं व्यक्तिमत्व. बाळासाहेब थोरातांना अजात शत्रू म्हणून ओळखलं जातं. पक्षातीलच नाही तर विरोधकही थोरातांच्या शब्दाला मान देतात. आपल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षाच्या राजकारणात थोरातांवर एकाही घोटाळ्याचा आरोप एकदाही झालेला नाही. आता तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे गांधी घराण्याचा विश्वास. अगदी आपण सोनिया गांधींपासून तर राहुल गांधींपर्यंत जर पाहिलं तर सगळ्या पिढीमध्ये थोरात पक्षासोबत राहिलेत. कधीही पदाची अपेक्षा न करता त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केलेत. राहुल गांधींचा विश्वासू म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. त्यामुळे राहुल गांधींचा विश्वासू माणूस या नात्यानं थोरातांना मुख्यमंत्री म्हणून प्रमोट केलं जाण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, थोरात मुख्यमंत्री होऊ शकतात का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.